भिवंडी आहे, मराठीची गरज काय? अबू आझमी यांनी मराठीत बोलायला नकार दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये केवळ मराठीत चालेल असं उत्तर मनसेनं दिलंय. अबू आझमी यांना मनसे स्टाईलनं उत्तर देण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. तर अबू आझमी यांनी मराठीमध्ये बोलायला नकार दिल्यानंतर मनसेनं पुन्हा एकदा ठणकावलेला आहे. महाराष्ट्रामध्ये केवळ मराठीत चालेल असं त्यांनी म्हटलंय आणि अबू आझमींना मनसे स्टाईल उत्तर देण्याचा इशारा सुद्धा दिलेला आहे. तर भिवंडी आहे, मराठीची गरज काय असा सवाल अबू आझमी यांनी उपस्थित केलेला होता आणि त्यात त्यांनी मराठी बोलायला सुद्धा नकार दिलेला होता. त्यावरून मनसेनं त्यांना उत्तर दिले. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उमेश जाधव. उमेश, अबू आझमी यांनी पुन्हा एकदा आपण वादग्रस्त विधान केलेलं आहे, आपण मराठीत बोलणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यावर मनसेनं सुद्धा उत्तर दिले.
नक्कीच भिवंडीमध्ये काल अबू आझमी यांनी महापालिकेच्या रस्त्याच्या संदर्भात या ठिकाणी ते आले होते आणि त्यावेळेस माध्यम माध्यमांनी या ठिकाणी त्यांच्याकडं मराठीमध्ये
क्यों मराठी फर्क क्या है? अरे मी मराठी बोल शकतो, परंतु मराठी की जरूरत क्या है? ये भिवंडी है, बोले हाँ.
मराठीमध्ये त्यांनी प्रतिक्रिया मागितल्या असता त्यावेळेस त्यांनी म्हटलं की हे भिवंडी आहे, भिवंडीमध्ये कशासाठी पाहिजे तुम्हाला मराठीमध्ये प्रतिक्रिया. त्यामुळे त्या ठिकाणी एक वादाची ठिणगी त्यांनी टाकली आणि यामुळे भिवंडीतील मनसे आक्रमक झाले आणि अबू आझमींना या संदर्भात ते विचारणा करत आहेत की तुम्ही भिवंडीमध्ये याल तर मराठी बोलत नसाल तर तुम्ही भिवंडीमध्ये याल, अशा प्रकारच्या या ठिकाणी मनसेच्या वतीने या ठिकाणी त्यांना इशारा दिलेला आहे आणि वारंवार अबू आझमी भिवंडीमध्ये येत असताना अशा प्रकारचे वक्तव्य करत आहेत. त्यामुळे या ठिकाणी मनसेतून किंवा मराठीतून या ठिकाणी संतापाची लाट या ठिकाणी उठ उठली आहे आणि अशा प्रकारचे वक्तव्य आज अबू आझमींनी आजपर्यंत वारंवार केलेलं आहे.
अगदी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी मराठीत बोलायची गरज काय असं माध्यमांशी बोलताना सांगितलेलं होतं आणि मनसेने आता त्यांना इशारा सुद्धा दिलेला आहे. मनसेनं नेमकं काय म्हटलेलं आहे अबू आझमींना उद्देशून?
मनसेच्या वतीने मनसेच्या अध्यक्ष जे परेश चौधरी यांनी सांगितलं की अबू आझमी या ठिकाणी जर अशा प्रकारचं वक्तव्य करत असतील तर त्यांना आम्ही भिवंडीमध्ये येऊ देणार नाही, अशा प्रकारचे त्यांनी त्यांना इशारा दिलेला आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ये मराठी क्यों मराठी मराठी हिंदी में फर्क क्या है? अरे मी मराठी बोल शकतो, परंतु मराठी की जरूरत क्या है? ये भिवंडी है, बोले हाँ. लेकिन मराठी बोल, लेकिन ये मराठी जब दिल्ली में जाएगी तो कोई सुन नहीं पाएगा, इसलिए बोल रहा हूँ, समझा? जब यूपी में कोई मैं मैं यूपी में जाएगी मेरी बात तो कोई समझेगा नहीं.
अबू आझमी, तुम्ही राजकारण इथे महाराष्ट्रात करता, तर महाराष्ट्रातलं राजकारण करताना तुम्हाला उत्तर प्रदेशाच्या भैयांची तुम्हाला पर्वा पडली का? ही भिवंडी महाराष्ट्रात आणि इथे मराठीच चालणार. आणि जर तुम्ही मराठी इथं बोलायला जर तुम्हाला लाज वाटत असेल ना, तर लक्षात घ्या, मनसे स्टाईल तुम्हाला उत्तर.
Zee चोवीस तास.